हिंदू धर्मात श्रावण महिना भगवान शिवशंकराला पूर्णपणे समर्पित असतो. हा महिना शिवभक्त अपार श्रद्धा आणि भक्तीने साजरा करतात. या काळात भक्त रोज भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा करतात. पण श्रावणातील सोमवारला विशेष महत्त्व आहे. या दिवशी शिवभक्त उपवास करतात आणि शिवलिंगावर पाणी, दूध, बेलपत्र इत्यादी अर्पण करून जलाभिषेक करतात. अशी मान्यता आहे की श्रावण सोमवारचे व्रत केल्याने भगवान शिव लवकर प्रसन्न होतात आणि भक्तांची प्रत्येक इच्छा पूर्ण करतात. सनातन परंपरेनुसार देवशयनी एकादशीपासून भगवान विष्णू क्षीरसागरात योगनिद्रामध्ये जातात आणि या काळात सृष्टीचे संचालन भगवान शिव करतात. हा काळ चातुर्मास म्हणून ओळखला जातो, जो पूर्णपणे धर्म, तप, व्रत आणि संयमाचे प्रतीक आहे. त्यामुळे श्रावण महिना आध्यात्मिक दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. भगवान शिवाची आराधना केल्याने जीवनातील समस्या दूर होतात आणि सुखशांती मिळते. कधी सुरू होणार श्रावण दोन हजार पंचवीस? वैदिक पंचांगानुसार यावर्षी श्रावण महिना अकरा जुलै दोन हजार पंचवीस पासून सुरू होईल. यापूर्वी दहा जुलैला आषाढ पौर्णिमा आहे, जी दहा जुलैच्या रात्री एक वाजून छत्तीस वाजता सुरू होऊन अकरा जुलैच्या रात्री दोन वाजून सहा वाजेपर्यंत असेल. श्रावण महिन्याची प्रतिपदा तिथी अकरा जुलैच्या रात्री अकरा वाजून सात मिनिटांनी सुरू होऊन बारा जुलैच्या रात्री दोन वा दोन वाजून आठ मिनिटांपर्यंत राहील. याच कारणामुळे अकरा जुलैपासून सावन महिन्याची सुरुवात मानली जाईल. पहिल्याच दिवशी शिववास योग. यावर्षी श्रावणाच्या पहिल्याच दिवशी एक विशेष योग जुळून येत आहे, ज्याला शिववास योग असे म्हणतात. या शुभ संयोगात भगवान शिव माता पार्वतीसोबत कैलास पर्वतावर विराजमान असतील. अशी मान्यता आहे की या योगात शिवजींची पूजा आणि जलाभिषेक केल्याने साधकाला सौभाग्य, सुख, समृद्धी आणि इच्छित वरदान मिळते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.